श्रोते हो नमस्कार. उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. वाचक स्वर सौ Rashmi Ramchandra Angane, ओसरगाव, तालुका कणकवली, जिल्हा सिंधुदुर्ग. तर ऐकूया शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. व्यक्तिचित्र आचरे गावचे सांस्कृतिक अण्णा कैलासवासी बाळकृष्ण विठू गुरव. अण्णांच्या नावापूर्वी कैलासवासी हा शब्द जोडताना माझा हात अजूनही कंप पावतो. त्याला कारण गेली पन्नास वर्ष अण्णांनी सांस्कृतिक क्षेत्रातील आमच्या पिढीला दाखविलेल्या पाऊल खुणा. म्हणूनच आमचे अण्णा उपाख्य बाळकृष्ण विठू गुरव यांचे दिनांक अकरा मे दोन हजार दहा रोजी आकस्मिक निधन झाले. त्यावेळी त्यांचे स्नेही पद्मश्री मधु मंगेश कर्णिक यांनी आपली उत्स्फूर्त प्रतिक्रिया व्यक्त केली. ते म्हणाले, संस्थान श्री रामेश्वराच्या दरबारातील जडजवाहिऱ्यांमध्ये अनेक हिरे माणके आणि सुवर्णालंकार आहेत, त्यात भरही पडत राहील. पण आज आपण बाळासाहेबांच्या रूपाने एक सांस्कृतिक सुवर्णालंकार हरवून बसलो आहोत. मधुभाईंची जी प्रतिक्रिया होती तीच प्रतिक्रिया आम्हा सर्व अण्णांच्या अनुयायांची होती. तसे अण्णांचे निधन अचानक बिलकुल नव्हते. वयाच्या शहाऐंशीव्या वर्षी आलेले मृत्यूचे निमंत्रण त्यांना शंभर वर्षापर्यंत सहज लांबविता आले असते, एवढे ते आचऱ्याच्या सांस्कृतिक कार्यक्रमात मग्न असायचे. पण असे काहीतरी येत्या एक दोन वर्षात घडणार याची जाणीव त्यांनाही होती आणि त्यांच्या जवळच्या मित्रपरिवाराला देखील. याला कारण प्रकृतीकडे सातत्यपूर्वक दुर्लक्ष करण्याचा अण्णांचा स्वभाव. डॉक्टरांनी सांगितलेली पथ्यपाणी, नळी फुंकिली सोनारे, इकडून तिकडे गेले वारे या म्हणीप्रमाणेच पाळायचे, एवढेच त्यांना ज्ञात होते. तशातच त्यांचा लाडका पुतण्या नागेश भिवा गुरव आणि त्यांच्या मोठ्या वहिनी काकी गुरव यांच्या आकस्मिक निधनाचा अण्णांना चांगलाच धक्का बसला होता. कारण अण्णा, अण्णांची पत्नी अरुणा, त्यांची थोरली वहिनी आणि पुतण्या बाबल्या हे त्या गुरवांच्या सांस्कृतिक घराचे खरे आधारस्तंभ होते. थोरली वहिनी आणि पुतण्याचा धक्का अण्णांना चांगलाच बसला. या सर्वांचे पर्यवसन शेवटी त्यांच्या निधनात झाले आणि गुरव कुटुंबियांसोबत आचरे गावच्या सांस्कृतिक चळवळीला चांगलाच धक्का बसला.
श्री रामेश्वर मंदिराच्या प्रांगणाला लागूनच बाळासाहेब गुरवांचे घर. पण हे घर केवळ देवाची पूजा अर्चा करणारे साधे घर नव्हते, तर त्या घरात मानवतेची आणि संस्कृतीची पूजा होत राहिली. आचरे गावात गेल्या साठ वर्षात घडलेल्या अनेक सांस्कृतिक घडामोडींना अण्णांचे हे घर साक्षी आहे. आणि या घराला त्यांच्या पत्नी कैलासवासी अरुणा, त्यांची वहिनी पुतण्या बाबल्या आणि समस्त गुरव कुटुंबीय यांचे योगदान अक्षरशः समईतील वातीप्रमाणे लाभले हे नाकारता येणार नाही. लळा जिव्हाळा आत असावा, नको उमाळा वर करणी, नको घराला गर्व धनाचा, लीन रहावे प्रभू चरणी. यावरील आदर्श घराच्या आचरणाचा चरण अण्णांच्या मार्गदर्शनाखाली त्या घरातील प्रत्येक घटकाने चालविलेला. एकोणवीसशे पंच्याहत्तर साली ज्यावेळी रामेश्वर मंदिराच्या त्रिशताब्दी महोत्सवाला वसंतराव आचरेकरांच्या सहकार्याने महाराष्ट्राचे लाडके व्यक्तिमत्व पु ल देशपांडे उर्फ भाई, आपली पत्नी सौ सुनीता देशपांडे, बंडूभैया चौगुले, प्रभाकर कारेकर, कुमार गंधर्व, सौ वसुंधरा कोमकली, कला महर्षी एम आर आचरेकर अशा महाराष्ट्रातील मान्यवर व्यक्तींना घेऊन बाळासाहेबांच्या घरी जवळजवळ आठ दिवस मुक्कामाला होते. कार्यक्रम संपन्न झाल्यावर मुंबईला पोहोचल्यावर स्वर्गीय पु ल देशपांडे यांनी अण्णांना पाठविलेले पत्र म्हणजे अण्णांच्या गुरव घराण्याच्या अंतर्मनाचे चित्रच होय. पुलंचे शब्द होते, प्रिय बाळ गुरव यास, आचऱ्याच्या आमच्या मुक्कामात तुम्ही आणि तुमच्या कुटुंबियांनी केलेल्या आदरातिथ्याबद्दल माझ्या आणि सुनीताच्या वतीने तुम्हा सर्वांचे मनपूर्वक आभार. साठ सत्तर पाहुण्यांची देखभाल करावयाची म्हणजे काही साधी गोष्ट नाही. तुम्ही ज्या आपुलकीने आमचा पाहुणचार केला त्याबद्दल आभार. हे शब्द अपुरे आहेत याची मला जाणीव आहे. तुमच्या मुलांचे आणि इतर कुटुंबियांचे मला विशेष कौतुक वाटते. अर्थात कुटुंबातील माणसांना चांगल्या सुसंस्कृत व्यवहाराची सवय लावण्याचे श्रेय बाळ तुम्हालाच द्यायला हवे. या कार्यक्रमाच्या निमित्ताने आपल्या कुटुंबियांचा योग जुळून आला याचे खूप समाधान वाटते. देवळाची शोभा ही त्या परिसरातील माणसांच्या चांगुलपणामुळे, स्नेहामुळे वाढत असते. तुम्ही या स्नेहामुळे मलाच नव्हे तर सर्व पाहुण्यांना आपलेपणाने जोडले आहे. पुन्हा आचऱ्यात येण्याचा योग केव्हा येईल काय सांगावे, मात्र पुन्हा यावेसे वाटेल ते तुमच्या स्वभावामुळे आणि तुमच्या कुटुंबातील प्रत्येक घटकाच्या आदरातिथ्यामुळेच. सर्वांना नमस्कार. तुमचेच भाई पु ल देशपांडे.
या पुलंच्या शब्दालंकारावरूनच गुरव घराण्याचा आदरातिथ्याचा वसा आपणास बरंच काही सांगून जाईल. त्याचे मी अधिक वर्णन करणे न लगे. तो वारसा अलीकडे त्यांचा नातू चिरंजीव कपिल नागेश गुरव समर्थपणे चालवीत आहे. ही देखील कौतुकास्पद बाब आहे. बाळासाहेबांचे संस्कार हे असे चिरकाल टिकणारे. कपिलच्याही लोकसंपर्काचे खरंच कौतुक करावेसे वाटते. अण्णांना पुलंच्या त्या पत्राविषयी विचारले असता अण्णांची प्रतिक्रिया मात्र मजेशीर होती. अरे, मी घराकडे इलेल्या बाकीच्यांचा करतोय तसा भाईंच्या मंडळींचा केलं, पण भाईंक आता अप्रूप वाटला. आणि तेही बरोबर. अण्णांच्या घरी दुपारच्या जेवणासाठी किमान दोन तीन पाहुणे अतिथी म्हणून कायमस्वरूपी असायचेच. तसे आचरे गाव हे मालवण तालुक्यातील एक छोटेसे गाव, पण या गावाने संगीत, नाट्य, चित्र, शिल्प आदी कलेतील महान कलावंत उभ्या महाराष्ट्राच्याच नव्हे तर साऱ्या भारत देशाच्या ओंजळीत टाकले. काही झाकली माणके दुर्दैवामुळे इकडेच गावी राहिली. त्यातील एक म्हणजे आमचे अण्णा तथा बाळासाहेब गुरव, एक चतुरस्त्र व्यक्तिमत्व. अण्णा नेहमी सांगत, अरे मी पंचावन्न छप्पन्न वर्षे रामेश्वर वाचनालयाचे सचिवपद सांभाळले. ते सारे श्रेय या वाचनालयाच्या पायाच्या दगडांना जाते. एक जानेवारी अठराशे चौऱ्याण्णवमध्ये जी पहिली कमिटी निर्माण झाली ते होते कैलासवासी मंगेश अनंत करंडे चेअरमन, महादेव गोविंद गुळगुळे खजिनदार, परशुराम जिवाजी कानविंदे सेक्रेटरी, वामन व्यंकोजी रेडकर सदस्य, बाळकृष्ण पांडुरंग पारकर, नारायण विठ्ठल सुखटणकर, भाऊ आत्माराम लाड सदस्य. या थोर विभूतींना विसरू नका. तसेच अठराशे पंच्याण्णवमध्ये आचरे येथील नागरिक व बडोदा संस्थांचे दिवाण मरहूम काझी शहाबुद्दीन यांनी वाचनालयाला दिलेली दोनशे रुपयांची देणगी ही आपणास अखेरपर्यंत विसरता येणार नाही. शंभर वर्षांपूर्वी दोनशे रुपयांची किंमत आजच्या वाचकांनी केली तरी एक मुस्लिम बांधव हिंदूंच्या मराठी वाचन मंदिरास एवढे सहकार्य करतो, त्याची किंमत पैशात आणि शब्दातही होऊ शकत नाही. त्याला भावनेचेच मोजमाप लागते. या सर्वांची आठवण सांगत असताना मला असंख्य लोकांनी सहकार्य केले, म्हणूनच मी माझं सचिवपद उत्कृष्टपणे सांभाळू शकलो. त्यात कैलासवासी जगन्नाथ वामन महाजनींपासून आदमभाईंपर्यंत, कैलासवासी the we Dalvi उर्फ दळवी मास्तर यांच्यापासून स म पेठे उर्फ पेठे गुरुजींपर्यंत, बापूजी रघुनाथ सांबारींपासून दाजीसाहेब भोसलेंपर्यंत आणि कैलासवासी मंगेश दादाजी भांगलेंपासून शिवराम महादेव गुळगुळे उर्फ दाजी गुळगुळेपर्यंत अनेकांनी या वाचनालयाला केलेले सहकार्य मी शब्दात व्यक्त करू शकत नाही.
माझ्या कारकिर्दीत सर्व ग्रंथपालही मला कष्टाळू लाभले. साऱ्यांनी अल्प मानधनावर वाचनालयाची भरपूर कामे केली. बाबूराव उर्फ काका दळवी, विमल सावंत, संगीता नलावडे, विजया मयेकर आणि सर्व सहकारी या सर्वांचे योगदान या वाचनालयासाठी फार मोलाचे आहे. तसेच सदर वाचनालयास विनामूल्य सेवा देणाऱ्या प्रतिभा आचरेकर, सुभाष सावंत, उदय महाजनी आदी अनेकांचे सहकार्य मला लाभले. बहिशाल शिक्षण केंद्र सुरू होण्यासाठी दादा ठाकूरांपासून प्राध्यापक गोपाळराव मयेकरांपर्यंत आणि प्राध्यापक दाजी गोलतकरांपासून अगदी मुंबई विद्यापीठाच्या राम बिवलकर, म व्ही फाटक यांचेपर्यंत सर्वांचे सहकार्य मला लाभले. सर्वांच्या सहकार्यामुळे मी हे काम करू शकलो. आता श्रीकांत सांबारींच्या अध्यक्षतेखाली नूतन कमिटी समाधानपूर्वक काम करीत आहे. म्हणून वाचनालयाच्या उज्ज्वल भविष्यासाठी मी पूर्ण समाधानी आहे. अण्णांची ते जाण्यापूर्वी अगदी सहा महिन्यापूर्वी मी एक प्रकट मुलाखत घेतली होती. त्यात अण्णा शतकोत्तर रौप्य महोत्सवाबद्दल अगदी मनापासून बोलत होते. पण अण्णांची ती मुलाखत अखेरची ठरली. आता श्री रामेश्वर वाचन मंदिर आचरेचा शतकोत्तरी रौप्य महोत्सव साजरा करताना आम्हाला त्यांचे शब्द जास्त जाणवू लागतील. अठरा एप्रिल एकोणीसशे चौपन्नमध्ये श्री रामेश्वर वाचनालयाचा केलेला हिरक महोत्सव, एकोणीसशे साठमध्ये पुणे विद्यापीठ आयोजित सुरू केलेले बहिशाल शिक्षण केंद्र, एक जानेवारी एकोणीसशे त्र्याण्णव ते एक जानेवारी एकोणीसशे चौऱ्याण्णव या कालावधीत रामेश्वर वाचन मंदिराच्या शताब्दी महोत्सवी वर्षात साजरे केलेले विविध कार्यक्रम, एकोणीसशे ब्याऐंशीमध्ये मुंबई विद्यापीठ पुरस्कृत सुरू केलेले वासंतिक वर्ग, एकोणीसशे पंच्याऐंशीमध्ये संपन्न केलेला राम गणेश गडकरी जन्मशताब्दी महोत्सव, एकोणीसशे सत्त्याऐंशीमध्ये एक डिसेंबर ते सात डिसेंबर या काळात यशस्वी केलेले मुंबई विद्यापीठ बहिशाल केंद्राचे शारदीय वर्ग, तसेच आठ डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव ते दहा डिसेंबर एकोणीसशे शहाण्णव या कालावधीत यशस्वी केलेले मुंबई विद्यापीठाचे नाट्य शिबिर आदी एक ना अनेक कार्यक्रम म्हणजे आम्हा त्यांच्या अनुयायांना सांस्कृतिक कार्यक्रम कसे संपन्न करावेत याची शिकवण होती. म्हणूनच ते आम्हा सर्वांचेच सांस्कृतिक अण्णा झाले होते. आज त्यांनी मार्गदर्शन केलेल्या पावलांवर पाऊल ठेवून त्यांच्या निधनानंतर श्री रामेश्वर वाचन मंदिराचा वेलू अक्षरशः गगनावरी नेण्याचे काम त्यांच्या पश्चात श्री श्रीकांत रघुनाथ सांबारी यांच्या अध्यक्षतेखाली कार्यरत असणाऱ्या सर्व समिती सदस्यांनी केले.
म्हणूनच अण्णांच्या निधनानंतर ही वाचनालयाची वास्तू, ग्रंथ, वाचनालयातील आणि वाचनालयाचे सांस्कृतिक आणि शैक्षणिक उपक्रम यांच्यात सतत वाढ होत गेली आहे. यात नूतन कमिटीचे कार्य खरोखरच कौतुकास्पद आहे. या कामी अण्णांचे योगदान आम्हा सर्वांनाच सतत मार्गदर्शनपर राहिलेले आहे. म्हणूनच त्यांच्या निधनानंतर जी खुर्ची अण्णांनी गेली छप्पन्न वर्षे नॉनस्टॉप सचिवपदाची खुर्ची म्हणून भूषविली, त्या खुर्चीला रामेश्वर वाचन मंदिरामध्ये अण्णांची खुर्चीला नवीन समितीने पुण्यस्मरणाचे स्थान दिलेले आहे. अशा आमच्या सांस्कृतिक आचरे गावच्या सांस्कृतिक अलंकारास आम्हा सर्वांचेच अभिवादन. श्रोते हो, आपण ऐकत होतात उत्कर्ष प्रकाशन पुणे प्रकाशित आणि श्री सुरेश शामराव ठाकूर लिखित शतदा प्रेम करावे या लोकप्रिय पुस्तकाचे क्रमशः वाचन. धन्यवाद.